प्रेमाचा विषय डेंजर असतो. इथं भले भले जाग्यावर येतात तर अनेक जण संपून सुद्धा जातात. प्रेम प्रकरण हे काय फक्त अलीकडचं फॅड नाहीये, तर अगदी नव्वदच्या दशकात बॉलिवूड चित्रपटांना भर आला तसाच तो लव्ह मॅरेजला सुद्धा. पण तसं असलं तरी आंतरजातीय विवाह करण्याचं धाडस फारच कमी बहादर दाखवायचे. walmik karad हा त्यापैकीच एक. सध्या सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात तुरुंगाची हवा खात असलेल्या वाल्मिकनं प्रेम विवाह केला होता, तो देखील एका मराठा मुलीशी. नव्वदीच्या दशकातलं वंजारी असलेल्या walmik karad आणि मराठा असणाऱ्या manjili karad यांची ही माहीत नसणारी लव्ह स्टोरी नेमकी आहे तरी काय? कोल्हापूरची मंजिली वाल्मिकच्या प्रेमात नेमकी कशी पडली? आंतरजातीय विवाहाची वाल्मिक कराडची प्यारवाली लव्ह स्टोरी नेमकी आहे तरी काय? अगदी साध्या सोप्या भाषेत इस्कटून सांगतोय आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडगावचा वाल्मिक हा रहिवासी. घरचे शेती करत असल्यानं लहानपणापासूनच उपासमार त्यानं पाहिलेली. अनेक खस्ता उपसून तो दहावी पर्यंत शिक्षण घेऊ शकला. दहावी नंतर पुढील शिक्षणासाठी तालुक्याच्या ठिकाणी म्हणजेच परळीला आला आणि तो परळीचाच होऊन गेला. पण इथंच मोठा ट्विस्ट आणला तो फुलचंद कराड यांनी. वाल्मिक गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी त्याला गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला ठेवलं. घरात दूध, भाजीपाला, किराण्याचं सामान आणायचा, घरगड्याची सगळी कामं करू लागला. असं करता करता तो गोपीनाथ मुंडेंच्या खास मर्जीतला बनला. राजकारणापेक्षा पैशाला जास्त महत्त्व देणाऱ्या वाल्मिकनं मुंडेंच्या मदतीनं परळीच्या थर्मल प्लांटमध्ये कंत्राट घेतलं. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला. पण वाल्मिकच्या अंगातला walmik anna जागा व्हायचा तो वैद्यनाथ कॉलेजच्या परिसरात. वाल्मिक कराडच्या प्रेम प्रकरणाला याच कॉलेजमध्ये पालवी फुटली. तेव्हा कॉलेजमध्ये कोल्हापुरातून एक नवीनच मुलगी शिक्षणासाठी आली होती. आपल्या वडिलांची बदली परळीच्या थर्मल प्लांटला झाल्यामुळेच वैद्यनाथ कॉलेजमध्ये पाऊल ठेवणाऱ्या त्या मुलीचं नाव होतं Manjili Kadam. अगदी टिपिकल लव्ह स्टोरी प्रमाणे दोघांची एकमेकांशी ओळख झाली. नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात आणि पुढं हार्डकोर प्रेमात झालं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण इथंच जात आडवी आली. Manjili Kadam मराठा तर walmik anna Wanjari समाजाचे, त्यामुळं हा आंतरजातीय विवाह त्यांच्या घरच्यांना मान्य नव्हता. दोन्ही घरच्यांनी दोघांनाही समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रेमाची गाडी इतक्या पुढे निघून गेली होती की दोघांनी नव्वदीच्या दशकात आंतरजातीय प्रेमविवाह करण्याचं धाडस दाखवलं आणि ते पूर्णही केलं. नंतरचा सगळा इतिहास तुम्हाला मला माहीत आहेच. वाल्मिक कराडवर मोका लावण्यात आल्यावर manjili karad या प्रचंड अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांनी जरांगे पाटलांना उद्देशून बोलताना न्यायाची मागणी केली होती. माझ्या नवऱ्यावर अन्याय झाला, कटकारस्थान केलं जात आहे, त्यांना डांबून टाकलंय, मी न्याय कोणाकडे मागायचा? मी आज जरांगे पाटलांनाच न्याय मागते. मी देखील मराठा समाजाचीच व्यक्ती आहे.
मी मराठा म्हणून महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना आणि माझ्या दुसऱ्या वंजारी बांधवांना विनंती करते की मला सुद्धा न्याय पाहिजे. आज माय बहिणींवर अन्याय होत असेल, तिच्या कुटुंबावर अन्याय होत असेल तर तिला पूर्ण अधिकार आहे न्याय मागण्याचा. तो न्याय मी मागते आहे. तुम्ही मला न्याय कसा देणार हे तुम्हीच मला सांगा. जातीयवाद केला जातोय. santosh deshmukh हे एकटेच मराठा समाजाचे आहेत का? मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे. तो न्याय तुम्ही कसा देणार तेही मला सांगा. असं म्हणून जरांगे पाटलांना आपण मराठा असल्याचं त्यांनी आता ठासून सांगितलं. मंजिली आणि walmik karad या दाम्पत्याला सुशील आणि श्री असे दोन मुलं देखील आहेत. त्यातला मोठा मुलगा म्हणजे सुशील कराड हा पांगरी गावचा सरपंच देखील आहे. walmik karad प्रकरणाच्या चौकशीच्या काळात वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिची देखील कसून चौकशी केली होती. या ज्योतीपासून वाल्मिकला अथर्व आणि अर्णव अशी दोन मुलं असल्याचंही बोललं जात आहे. वाल्मिक कराडनं एकोणीसशे नव्वदच्या काळात एका मराठा मुलीशी प्रेमविवाह केला होता खरा, पण सध्या तोच वाल्मिक सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे त्याच मराठा समाजाकडून टार्गेट केला जातोय. मंजिरी आपल्या वाल्मिकांसाठी मराठा समाजाकडे न्याय मागतायत, त्यामुळे आता खरा न्याय कुठला हा प्रश्न पडणार नाही, तोच नवल. बाकी नव्वदीच्या दशकातील मंजिली आणि वाल्मिक यांच्या आंतरजातीय प्रेमविवाहाची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.